नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश दिवे आणि स्वागत आहे तुमचं ग्रामीण क्रिकेट स्टार युट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासोबत आहेत नितीन काळे, मॅन फॉर स्वर्गभूमी त्र्यंबकेश्वर. तर नितीन, कसं आहेस तू?
एकदम मस्त.
तर नितीन, काय चाललं आता? मॅच वगैरे कुठे आहे का नाही?
मॅच आहे वीस तारखेला वाचळीला.
वीस तारखेला. हा का? तर नितीन, अं, सर्वात प्रथम म्हणजे तुझा क्रिकेट मध्ये स्टार्ट कसा झाला?
क्रिकेट माझे माझा स्टार्ट असा झाला आहे की आधी एक मोठी टीम होती आमची गावाची, तिचं नाव सम्राट आहे.
हा
तर त्यानंतर म्हणजे काही गोष्टी त्या टीम मध्ये हे झाल्या का ती टीम नंतर राहिलीच नाही.
हा
मग त्यानंतर आम्ही एक छोटी टीम बनवली, तिचं नाव पण ज्युनियर सम्राट होतं. मी तिथे त्र्यंबकेश्वरमध्ये पेट्रोल पंपाच्या मागे एक ग्राउंड होतं, तिथे मला त्यांनी चान्स दिला होता. मग तिथनं माझी क्रिकेटची चांगली सुरुवात झाली.
हा
ते तिथे मी फर्स्ट टाइम फिफ्टी मारली होती.
हा
तिथनं मग माझा म्हणजे इम्प्रूव्ह होत गेलो, अशी माझी सुरुवात झाली.
प्रथमच म्हणजे तुझा व- आता वय किती आणि तेव्हा वय किती होतं?
माझं ट्वेंटी फोर रनिंग आहे आता.
आता ट्वेंटी फोर आणि तेव्हा?
आत्ता तेव्हा म्हणजे मला बघायला गेलं तर आता क्रिकेटमध्ये तीन वर्ष आले या टेनिस क्रिकेटमध्ये. आधी पण खेळायचो मी, पण टेनिस क्रिकेटमध्ये प्रॉपर तीन वर्ष आले.
नुकताच मित्रांनो, अं, नितीन हा आता चोवीस वर्षाचा आहे, म्हणजे रनिंग चालू आहे आणि त्यांनी या चोवीस वर्षामध्ये जे प्रसिद्धी मिळालेली मित्रांनो, ती खूपच कमी प्लेयरांना मिळते. अं, सर्वात पहिले घरच्यांचा तेव्हा तू स्टार्ट केलं होतं, तेव्हा पहिले खेळायचा, तेव्हा घरच्यांचा सपोर्ट कसा होता? म्हणजे घरच्यांचं रिएक्शन कसं होतं तुझ्याबद्दल?
घरच्यांचं रिॲक्शन बघायला गेलं तर आधी मी कॉलेज वगैरे करायचो, आधी काही म्हणजे जास्त सपोर्ट नव्हता.
हा हा
मग ते हळूहळू सगळ्या गोष्टी, ट्रॉफी म्हणा, मॅन ऑफ the match म्हणा, अशा काही गोष्टींमुळे असं सगळं भेटत गेलं.
हा नाही म्हणजे असे आपल्या घरामध्ये असतं नाही का, आपण खेळायला जातो कुठं, आपल्या आई म्हणते काय रे असं का बरं खेळतोय, काय खेळतो, असं काय होतं का घरामध्ये चिडचिड वगैरे?
नाही, आधी आधी नाही, आधी झालं का तू का खेळायला जातो, जायचं नाही, अशा गोष्टी होत खूप झाल्या.
हा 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 हा
त्यानंतर मग हळूहळू माझ्या मॅचेस वगैरे, मग सगळ्यांनी ती चर्चा वगैरे घरच्यांनी ऐकून मग आता फुल घरच्यांचाच सपोर्ट आहे फुल्ली.
हा नितीनला तेवढी प्रसिद्धी पण मिळाली नाही मित्रांनो, खूप अं, दिग्गज झालेला आता तो क्रिकेटमध्ये. आणि आता सपोर्ट कसा आहे घरच्यांचा?
आता खूप खूप म्हणजे आता घरच्यांचा सपोर्ट आहे इथपर्यंत.
कोण करतं घरामध्ये आता सर्वात जास्त सपोर्ट कोण करतं?
दोघं पण आई वडील.
आई वडील दोघं पण करतात. हम्म, चांगली गोष्ट आहे. आणि टीम मध्ये आता तू खूप लांब लांब खेळायला जातो, आपल्या एक गाव एक संघ टीम आहे, तर आता आपल्या टीम मध्ये सर्वात जवळचा असा कोणता मित्र बनलेला आहे का? सगळे जवळच असतं, पण असं एक नाही का त्याच्यामुळे ओपनिंग करायला तुला आवडते किंवा अं, त्याच्या संघ बॉन्डिंग चांगलं आपल्या क्रिकेटमध्ये?
तसं बघायला गेलं तर माझा एक खास मित्र आहे, त्याचं नाव केशव आहे.
तर खूप चांगली बॉन्डिंग बनते आमची. म्हणजे किंवा गावातली एक लीग असो, आम्ही प्रॉपर एकाच टीम मध्ये असतो आणि कायम खेळतो.
हा. बरोबर.
आणि जो काही त्याचा सपोर्ट असतो मला तो कायम असतो.
हा.
तू करशील तर पूर्ण कर, नाहीतर करूच नको.
बरोबर आहे.
त्याचा असा सपोर्ट असतो पूर्ण गोष्टीला. मग करायचं तर पूर्ण प्रॉपरच कर.
आणि आपल्या एक गाव एक संघ आहे त्याप्रमाणे आता तुम्ही त्र्यंबक तालुका येतो तुमचा, त्र्यंबक तालुक्यामध्ये आता तुम्ही ग्राउंड वगैरे उपलब्ध आहे का नाही तुम्हाला त्र्यंबक तालुक्यामध्ये?
तसं बघायला गेलं तर एवढा तालुका असून आमच्या म्हणजे त्र्यंबक तालुक्यातल्या मुलांना कोणताच प्लॅटफॉर्म नाहीये, कोणताच नाही.
हा का? प्रॅक्टिससाठी ग्राउंड?
प्रॅक्टिससाठी ग्राउंड नाही, तालुक्याला पण नाहीये. मग जे पोरं म्हणजे सेल्फ प्रॅक्टिस होईल, कोणी घरी करतं, कोणी आसपास करतं, तेवढ्यावरच चाललंय.
तर मित्रांनो, याच्यामुळे आपल्या ग्रामीण भागामध्ये आपले काही संघ अशा प्रकारे म्हणजे अशा काही गोष्टीमुळे मागे असतात, तर जेणेकरून आपल्या आपल्या मोठ्या माणसांनी आपल्या त्यांनी आपल्याला ग्राउंड उपलब्ध करून दिले पाहिजे, काही सुविधा पुरवल्या पाहिजे. कारण आपल्या गावातले मुलं ते जेणेकरून ते स्वतःसाठी नाही खेळत, ते आपल्या गावासाठी कुठे कुठे आपल्या गावाचं नाव वरती गेलं पाहिजे, चांगल्या थराला पोहोचलं पाहिजे. ते खूप मेहनत करतात, खूप प्रयत्न करतात आणि सर्वांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये. तर नितीन, आपण कुठे खेळायला गेले तिथे बक्षीस वगैरे मागलं तर बक्षिसाचं म्हणजे तिथं काय आपल्याला ती निधी मिळते, पैसे म्हणजे काही बक्षीस भेटतंय, एकावन्न हजार असो, एकतीस हजार असो, तर काय पैशांचं म्हणजे तुम्ही काय करता बक्षिसाचं, बक्षीस भेटल्यानंतर?
पैशांचं बघायला गेलं तर आमची टीम अशी आहे का आमच्या टीम मध्ये पैशावरनं कधी वाद झाला नाहीये.
बरोबर.
आणि जे काही आम्हाला म्हणजे बक्षीस वगैरे मिळतं तर ते आम्ही बक्षीस बाहेर कुठे यूज करतो किंवा एखाद्याला अर्जंट गरज वगैरे पडली, कोणाला काही घ्यायचं असलं वस्तू वगैरे किंवा कोणाला काही पण गरज पडते अडी अडचणीला, तर आम्ही असे पैसे पेंडिंगला ठेवून त्याला यूज करतो आम्ही.
बरोबर, बरोबर,
तर आमचा पैशावरनं कधीच काही होत नाही.
बरोबर. खूप छान प्रकारे म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आपण खरंच ही खूप योग्य आणि पैशांचा योग्य उपयोग म्हटलं तरी चालेल. आणि पहिली गोष्ट म्हणजे ग्रामीण क्रिकेटमध्ये सर्वजण पैशासाठी कोणी खेळत नाही, ते खेळतात आपल्या गावासाठी खेळतात, आपल्या गावाचं नाव कुठे चांगल्या पदावर गेलं पाहिजे म्हणून सर्वजण खेळतात. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही यूज करता. नितीन, टीम सोबत खेळताना सर्वात जास्त खास अनुभव कुठे आला? म्हणजे आपण जर कुठे खेळायला गेलेलो अशी तिथं अशी टफ मॅच झाली का नामुमकिन होती तुला, पण तू पण असं वाटलं होतं का यार नाही होऊ शकत आता, पण ती मॅच तू जिंकलेलं असे कुठं झाली होती?
अशी मॅच मागच्या वर्षीच झाली होती दोन हजार चोवीस ला चांशी ग्राउंडला, ती आमची फायनल होती.
हा, चांशी. हा हा
तर तिथे त्यांनी आम्हाला खूप डॉमिनेट केलं होतं, खूप म्हणजे आमची फिल्डिंग होते पहिले, खूप त्रास दिला होता, खूप काही काही बोलायचे हे असे तसे.
हा. हा. हा.
तर ती मॅच आम्ही फायनल ती फायनल जिंकलो होतो आम्ही.
हम्म.
तर इतका आनंद झाला होता, खूप आनंद झाला.
तिथं फायनल एक नंबर बक्षीस मारलं होतं का?
फायनल एक नंबर मारलेला.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे त्याचा आनंद असा होता का त्यांनी जो आम्हाला त्रास दिलेला होता तो आम्ही पूर्णपणे हे केला,
हम्म. बरोबर आहे. त्यांचं उलट उत्तर मध्ये तुम्ही बक्षीस मिळवलं.
बक्षीस मिळवलं. ते पैशाने बोलायचे एवढाच विषय होता, पण आम्ही ठरवलं होतं का ही मॅच आम्हाला जिंकायचीच.
चांगलं. हा. नितीन काळे हा खूप अं, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्राउंडला खेळलेला प्लेअर आहे. आणि नितीन, अं, तू अं, नाशिक जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक ठिकाणी खेळलेला आहे माझ्या अनुभवानुसार, कारण मी पण भरपूर ठिकाणी नितीनची मॅच असल्या. माझी वैयक्तिक फेवरेट टीम म्हणजे आदेश शिवाजी त्र्यंबकेश्वर ही टीम माझी वैयक्तिक, अं, आणि नितीन माझा फेवरेट प्लेअर मधला एक आहे. आणि नितीन, अं, तू नाशिकमध्ये खेळलेलाच आहे प्रत्येक ठिकाणी. आणि तू असं म्हणजे लीग मॅचेसला कुठं नाशिकच्या बाहेर कुठे कुठे खेळलेला आजपर्यंत?
नाशिकच्या बाहेर बघायला गेलो तर म्हणजे माझा स्टार्ट म्हणजे अजून मी यंगच आहे.
हा.
माझा स्टार्ट आता म्हणजे बाहेर बघायला गेलं तर एक पिंपळगाव बसवंत आहे, इकडे नाशिक रोड झालं, इकडे ओझरखेड वगैरे अशा ग्रामीण मधल्या जे जास्त लीग आहे मग मी तिकडे जास्त असतो खेळायला.
हा. हा. बरोबर. नितीन, आपल्या ग्रामीण अं, भागामध्ये अं, ज्या टुर्नामेंट भरतात अं, आपल्या टेनिस क्रिकेटच्या, तर त्याच्यामध्ये खूप सारे असे काही बदल झालेले पहिल्यापेक्षा. पहिल्याचं क्रिकेट आणि आताच्या क्रिकेटमध्ये खूप सारे बदल झाले. तुला अजून काय वाटतं का, असे काय अजून बदल झाले पाहिजे आपल्या ग्रामीण क्रिकेटमध्ये?
बदल बघायला गेलं तर आपल्याला म्हणजे ग्रामीण क्रिकेटमध्ये ना आपल्या साईडच्या भागामध्ये का वेळेला महत्व दिलं पाहिजे.
हम्म.
मेन म्हणजे मॅचेसला तुमची टीम वेळेवर आली पाहिजे.
हा, बरोबर आहे. हम्म.
त्याच्यामुळे काय होतं का जे मॅचेस वगैरे भरवतात त्यांचं पण चांगलं दिसतं आणि एक टायमाचं महत्व असतं, जेणेकरून म्हणजे जो पण क्रिकेटर म्हणजे टेनिस क्रिकेट खेळतो त्याला पण एक डिसिप्लिन असते गेमची पण आणि सगळ्या गोष्टींची पण.
बरोबर. हा. बरोबर आहे, डिसिप्लिन. आणि नितीन, आपल्या ग्रामीण भागातले आता खूप सारखे स्टेटमध्ये खूप साऱ्या स्टेटमध्ये अं, खूप सारखे टुर्नामेंट होतात. काही काहींचे बक्षीस काही जास्त पण असतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये, आपल्या ज्या जिल्ह्यामध्ये कमी पण असतात, पण तिकडे ती प्रसिद्धी त्या मुलांना, आपल्या ग्रामीण भागामधल्या, आपल्या नाशिक जिल्ह्यामधल्या मुलांना ती प्रसिद्धी का भेटत नाही? त्याचं कारण काय आहे?
याचं कारण असं आहे की आपल्या साईडला जे क्रिकेट आहे ते खूप कमी आहे.
हा. कमी.
आणि जे आपल्या साईडला मुलांना म्हणजे खूप मुलं आहे असे आपल्या ग्रामीण भागात का खूप टॅलेंटेड आहे, पण त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही.
हा. टॅलेंटेड स्किल आहे मित्रांनो, भेटत नाही.
तर त्या गोष्टीला प्लॅटफॉर्म दिला गेला पाहिजे, जेणेकरून आपले मुलं पुढे जातील, मुंबई साईडला खेळतील, असे बाहेर खेळतील, त्यांचं पण नाव होणार.
बरोबर. पुढे जाते. हा.
पण तो प्लॅटफॉर्म नसल्यामुळे आपले पोरं खालीच असतात. आणि माझं एकच म्हणणं आहे, सोबत घेऊन चला सगळ्यांना.
बरोबर.
कोणी यंग असेल म्हणजे मी पण यंगच आहे, मी काय मोठा नाही, पण आपल्या सोबतचं पण खेळतो ना त्याला पण घेऊन पुढे झाला म्हणजे आपलं पण टॅलेंट दिसेल, पण त्याला पण काहीतरी भेटेल. असा एक प्लेअर असतो का आपल्या, तो छोटा असतो पण त्याचं टॅलेंट खूप असतं, पण त्याला प्लॅटफॉर्म नाही भेटत.
बरोबर.
तर त्याला प्लॅटफॉर्म द्या, आणि प्लॅटफॉर्म दिल्याशिवाय काहीच होणार नाही.
कुठे अशी काही कोणती मॅच झाली का तिथे, म्हणजे असं कॉमेडी किस्सा झालेला असेल एखादा, चांगला मनोरंजक अनुभव एखादा?
मनोरंजक
अं, नसेल झालं तर काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे असे अनुभव आपल्याला लगेच आठवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, नितीन हा भरपूर टुर्नामेंट खेळला आणि खूप छान पद्धतीने त्याचं बॉन्डिंग पण चांगलं आहे. त्यांनी आम्ही त्याला कॉल केला आणि त्यांनी लगेच आम्हाला संपर्क पण साधला, स्वतः तिकडून आम्हाला कॉल बॅक करून केला, भाऊ मी या या दिवशी फ्री राहील, तुम्ही येऊ शकता. आणि खूप छान नितीनचं बॉन्डिंग आहे. नितीन, अं, अजून तुला काय वाटतं, तू कोणत्या स्टेटच्या स्पर्धा खेळला पाहिजे क्रिकेटमध्ये, म्हणजे कुठपर्यंत तू खेळायचं तुला अजून वाटतं?
माझी तर इच्छा म्हणजे सगळीकडे खेळायची.
तू ग्रामीण मध्ये खेळतोस का? लेझर क्रिकेट वगैरे खेळलेला आहे का, म्हणजे खेळतो का?
लेझर क्रिकेट तर मी खेळलेलो आहे, पण माझी जास्त ओढ बघायला गेलं तर टेनिस क्रिकेटकडे.
टेनिस क्रिकेट आहे.
कारण त्याचं कारण असं आहे का एक एक गाव एक संघ असतो, त्याची बॉन्डिंग खूप चांगली असते आणि त्याच्यात खूप मजा येते.
हा. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला जास्त टेनिस क्रिकेट खेळायला आवडतं.
हा. तर अं, नितीन, अं, आपले म्हणजे आपल्या आपण एक गाव एक संघ आहे, तर आपल्या गावामध्ये आणि गाव तर सपोर्ट करतच करतं, वरून आपल्या घरातले आपले आई वडील आता तर सपोर्ट करायलाच लागलेले तुला, ते तर समजतच. आणि म्हणजे आपल्या आई वडील सोडून असं गा गावामध्ये आता तुझा तालुका आहे, तालुक्यामध्ये असं कोणी वैयक्तिक असे तुझे कोणी जे जे तुझे मित्र आहे वगैरे कोणी साध्य म्हणजे असं किती तुला सपोर्ट करतात, कोण सपोर्ट करतं म्हणजे त्यांचं?
तसं बघायला गेलं तर मी जेव्हा क्रिकेट चालू केलं तेव्हा आधी एक टीम मध्ये खेळायचो सम्राटमध्ये.
हा. हा.
तर त्यानंतर म्हणजे तिथे आहे दोन तीन नाव आहे, ते दोन तीन नाव असे आहे की एक माझा म्हणजे दोन भाऊ आहे मोठे, एक अंकुश काळे, एक संदीप काळे.
हा. हा.
त्याच्यानंतर आमचा कॅप्टन तो पिंटू देसाई, ते मला कायम सपोर्ट करत राहिले.
हा.
त्यानंतर मग ती टीम कधी बनली नाही.
बरोबर.
मग ते काय बोलले, तुला जर खेळायचं ना तर तू पूर्ण खेळ, मग तू त्या टीम मध्ये बिंदास खेळ.
बरोबर.
त्यांनी कधी मला अशी नाराजगी नाही दाखवली का तू दुसऱ्या टीम मध्ये खेळला. त्यांनी मला म्हणजे खालून वरती त्यांनी आणलं, त्यांनी खूप सपोर्ट केला.
बरोबर.
आणि मग नंतर बघायला गेलं तर माझा स्टार्ट आदेश बॉईज मध्ये झाला.
हा.
तर आदेश बॉईज टीम ही त्र्यंबकेश्वरची एक चांगली टीम आहे.
हा. हा हा.
त्याच्यानंतर मला तिथनं खूप चांगला प्रोत्साहन भेटला. त्याच्यात एक अक्षय गोडे आणि एक असा केशव यांनी मला खूप सपोर्ट देऊन चांगलं म्हणजे आपुलकीचं देऊन कधी बाहेरचं नाही समजलं, एक चांगला सपोर्ट केला आणि कायम करत राहिले. आणि कायम एकच सांगतं पूर्ण कर. मी बाहेरून सपोर्ट बघायला गेलं तर एक समाधान राडे म्हणून आहे, तो खूप सपोर्ट करतो मला.
हा.
तो माझा मोठा भाऊच आहे, तो खूप सपोर्ट करतो.
हा हा.
आणि बघायला गेलं सिटीमध्ये, सिटीमध्ये काय खेळायची कोणाला इच्छा वगैरे म्हणजे मला असेल काही, तर एक सपोर्ट असा आहे का समीर दादा आहे पाटणकर, तो खूप सपोर्ट करतो की तू जा मला कॉल कर बिंदास, खूप सारे सपोर्ट करता.
हा. हम्म. बरोबर. आता सपोर्ट.
पाहिजेलच.
आणि सगळे सपोर्ट करतात मला, असं काही नाही, लहान झालं मोठे झाले सगळे सपोर्ट करतात आणि गाव पण खूप सपोर्ट करतं मला.
बरोबर. आणि नितीन, अं, नक्कीच मित्रांनो, अं, नितीनच्या संघामध्ये अक्षय कोरडे म्हणून अजून एक अं, केशव दादा आहेत आणि ते खूपच दिग्गज आहेत. त्यांना पण आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर बोलूया, त्यांच्यासोबत पण आपण त्यांचे अनुभव, त्यांच्या संग काही गप्पा गोष्टी क्रिकेटबद्दल करूया. आणि नक्कीच मित्रांनो, अं, नितीनला भेटून खूप छान वाटलं आणि खूप छान प्रकारे त्याची त्यांनी त्याचे अनुभव शेअर केले. आणि नक्कीच आपण लवकर लवकर अं, दुसरा एक ग्रामीण क्रिकेट स्टार आपल्या प्लॅटफॉर्मवर बोलायचा आपण लवकरच प्रयत्न करू आणि लवकरच मी तुमच्यासोबत नवीन व्हिडिओ बनवायचा अं, जास्तीत जास्त प्रयत्न करेल. आणि नितीन, अं, धन्यवाद तू आपला रिप्लाय दिल्याबद्दल.
चांगलं वाटलं अविनाश दादा दादाला भेटून. एक ग्रामीण म्हणजे ग्रामीण क्रिकेटमधले जे पोरं आहे त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही सोशल मीडियावर, तर अविनाश दादा आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म देतोय. तर त्याचा चॅनलला एक ग्रामीण क्रिकेट स्टार म्हणून चॅनल आहे, त्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि एक चांगल्या गोष्टीमुळे आपल्याला भरपूर पुढे जाण्याचा एक मार्ग भेटतोय, तर त्याला सगळ्यांनी सपोर्ट करा. बस, धन्यवाद.
तर thank you Nitin, खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाट वाटचालीसाठी तुला पण खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.